Hello everyone, good morning. मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. सॉरी, थोडंसं लेट झालेलं आहे, थोडंसं टेक्निकल इश्यू होता त्याच्यामुळे. तर आपण नेहमीसारखे सेशन्स दहा हजार प्लस प्रश्नांचा सराव या ठिकाणी करतोय. महा म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयांचे आपण अर्ध्या तास हे सेशन जे आहे ते रोज डेली कंडक्ट करतोय. तर डेली तुम्ही या सेशनला साडेदहाला लाईव्ह करा. जे काही क्वेश्चन्स आपण जवळपास फिफ्टीन क्वेश्चन्स जे आहेत ते अर्धा तासामध्ये कव्हर करत असतो, जे काही क्वेश्चन्स असतील ते, ठीक आहे. तर त्याच पद्धतीने तुम्हाला त्याची मदत जी आहे ती पुढे येणारी आता जी काही police bharti आहे त्याच्यामध्ये नक्की होईल. तर याच प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला एक्झाममध्ये विचारले जातील. तर त्या आपल्याकडे मिशन वर्दी नावाची बॅच सुद्धा आहे, जे की ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्ही बघू शकता. ऑफलाईन जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही आपल्या इन्फिनिटी अकॅडमीमध्ये येऊ शकता, जे की नारायणपेठमध्ये आहे. ॲड्रेस इथं दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा इथं दिला आहे. येऊन व्हिजिट करा आणि ॲडमिशन्स कन्फर्म करा. तुम्हाला याच्यामध्ये चार विषय जे आहेत ते इन डिटेल शिकवले जातील बेसिकपासून. हे काही वैशिष्ट्य आहेत बॅचचे जे की एक वर्षाची व्हॅलिडिटीसह तुम्हाला मिळतील. ठीक आहे, चला पुढच्या आपण जाऊयात क्वेश्चनकडे. वेळ वाया न घालवता फटाफट फटाफट स्टार्ट करूयात. ठीक आहे, चला पहिलाच प्रश्न जो आहे तो सिटिंग अरेंजमेंटचा हा प्रश्न आहे. चला फटाफट उत्तर द्या सर्वांनी, वाचा क्वेश्चन पहिल्यांदा. हॉकीचा सामना पाहण्यासाठी आठ मित्र एका, ओके आवाज खूप कमी येतोय, होल्ड करा. ठीक आहे, आता कसा येतोय आवाज सांगा कमेंट सेक्शन मध्ये, क्लिअर आहे? ओके, ऑप्शन तीन येतं, व्हेरी फास्ट. उद्धव, काय क्वेश्चन्स तुमच्याकडे ऑलरेडी आहेत का? मला तर असंच वाटतं एवढा लवकर आन्सर दिला न सॉल्व्ह करता. ठीक आहे, एवढा फास्ट, व्हेरी नाईस. <clears throat> बघा, हॉकीचा सामना पाहण्यासाठी पाहण्यास आठ मित्र एका रांगेत पुढील प्रमाणे बसलेले आहेत. ठीक आहे, अशोकच्या उजव्या बाजूला भरत असून, आपल्याला कमी वेळेत प्रश्नाचे उत्तर सॉल्व्ह करायचे, क्विक करूयात. शॉर्टकट मारणार आहे मी, नावं पूर्ण लिहिणार नाहीये. बघा, अशोकच्या उजव्या बाजूला भरत असून, मग अशोकला आधी घेते मी, त्याच्या उजव्या बाजूला मी भरत घेते. ए बी अशा पद्धतीने इनिशियल्स त्यांचे आपण स्पेलिंगचे घेऊयात. त्यांच्या त्याच्या उजवीकडे कोणीही नाही सांगितले, म्हणजे भरतच्या इकडे कोण नाहीये आणि आठ मित्र म्हणजे हे दोन, मग इकडे तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा. ठीक आहे, हे आठ झाले. आता आपल्याला विचारले का एकदा वाचूयात आपण की चंद्रिकाच्या कडेल, चंद्रिका ही कडेला आहे, तर अशोक आणि गणेश यांच्यामध्ये किती व्यक्ती उभे आहेत. आता एखादी व्यक्ती जर विचारली असती तर जे कडेला आहेत, ठीक आहे, म्हणजे इथे भरत आहे किंवा दुसरं कोण असेल तर ते आपण कडेचे जर एलिमिनेट केले असते ऍटलिस्ट दोन व्यक्तींच्या मध्ये दाखवण्यासाठी किंवा कमी प्रश्न सॉल्व्ह करून डिरेक्ट उत्तर देता आलं असतं, पण इथे पूर्ण क्वेश्चन जो आहे ते आपल्याला आता बघावं लागेल. आतमध्ये थोडाफार आत जाऊया जोपर्यंत ही दोन नावं भेटत नाहीत. काय विचारलं आपल्याला की अशोक आणि गणेश यांच्यामध्ये किती व्यक्ती आहेत. आता इथे काय सांगितलं, अशोकच्या उजव्या बाजूला भरत असून, ठीक आहे, अशोकचं तर नाव मिळालं, इथं अशोक आहे. गणेश कुठे आहे ते आपल्याला माहित नाही, म्हणजे गणेश समजा इथं कुठेतरी असणार आहे. बघा अशोक इथं, तर गणेश पॉसिबली इथं असू शकतो, इथं असू शकतो, इथं असू शकतो किंवा कुठेही असू शकतो. ठीक आहे, बघूया. इला आणि गणेश यांच्यामध्ये फरा आहे. ठीक आहे, बघा इला आणि गणेश यांच्यामध्ये फरा आहे. पुढे काय सांगितलंय, हुसेनच्या उजव्या बाजूला गणेश आहे. हुसेन जिथे कुठे आहे त्याच्या उजव्या बाजूला गणेश आहे, म्हणजे या अर्थाने गणेश, बघा गणेश इला, इथं आपण घेऊयात की गणेश आहे आणि इला यांच्यामध्ये फरा, फराह, फराच आहे ना, हा फरा आहे. ठीक आहे, भरत व धनराज यांच्यामध्ये अशोक आहे. काय कळालं तुम्हाला, भरत आणि धनराज यांच्यामध्ये अशोक आहे. इथे भरत आहे म्हणजे इथे धनराज येणार आहे. क्लिअर? पुढे वाचूयात. इला ही धनराजच्या शेजारी आहे. आता धनराज इथं आहे तर इला इथं आहे, म्हणजे हे बाकीची लोक अशी बसतील. बघा इथे इला इथं घेतली, फरा इथं आला, गणेश इथं आला आणि हा जो काय होता एच नुसार आपण म्हटलो की आता नावं इनिशियल घेतल्यामुळे एच फॉर हुसेन, हुसेन जो आहे तो इथं आला. राहिली एकच व्यक्ती जी की टोकाला आहे, जी चंद्रिका आहे, तर चंद्रिका इथं येणार आहे. आपल्याला विचारलंय काय, अशोक आणि गणेश यांच्यामध्ये किती जण आहेत, तर अशोक आणि गणेश बघा जी आणि ए यांच्यामध्ये तीन आहेत, तर ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर. Option three is the answer. कळालं का? क्लिअर आहे? ओके, म्हणजे झालाय का हा क्वेश्चन आधी? I don't think, मला तर नाही आठवते की हा क्वेश्चन झालाय माझे. ठीक आहे, दोन हजार एकोणीस मध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. ओके अश्विनी, चला सेशन अटेंड करा मग, डेली साडे दहाला आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे. हा बोला अश्विनी. पुढचा क्वेश्चन बघा. रांगेत सुरेशच्या उजवीकडे पंधरा मुलं आहेत. सिटिंग आपण काय म्हणतो की सिटिंग अरेंजमेंटचाच हा एक ऑर्डर रँकिंगचा प्रकार आहे, पण तो स्वतःमध्ये दुसरा टॉपिक आहे, कारण याच्यावरती जवळपास पाच प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जातात किंवा वेगळे पण वर्बली क्वेश्चन्स येऊ शकतात, लॉजिकली फॉलो होणारे. तर रांगेमध्ये सुरेशच्या डावीकडे, इथे जर सुरेश असेल तर त्याच्या डावीकडे जर पंधरा जण असतील, फिफ्टीन जण, आणि उजवीकडे जर त्याच्याच वीस जण असतील तर रांगेत किती मुलं आहेत मग? दोन हजार आठला एकदम सातला पण विचारले बघा दोन, पुणे शहर दोन हजार सात, ठाणे दोन हजार आठ, आणि हेच पुढे फ्युचरमध्ये पण विचारले जाऊ शकतात. तर क्वेश्चन्स एवढे सॉल्व्ह करायचे की कधी कधी फक्त प्रश्न वाचून कळायला पाहिजे की उत्तर हे आहे, सॉल्व्ह करायची गरज पण पडली नाही पाहिजे, कारण पोलीस भरतीला क्वेश्चन्स रिपीट होत असतात तेच तेच. मग आता इथे आपण या वीस आणि पंधराची बेरीज करणार, किती आले पस्तीस आणि हा एक किती झाला छत्तीस झाले, बरोबर आहे का सांगा? चौतीस कसं काय येणार बघा, हा सुरेश आहे इथे, याच्या उजवीकडे किती आहेत? चला उजवी मी डावीकडे लिहिले, ठीक आहे, चला काही हरकत नाही. उजवीकडे म्हणजे या बाजूला उजव्या बाजूला पंधरा जण आणि डाव्या बाजूला वीस जण आपण घेतले, ठीक आहे, काही हरकत नाही, कुठेही नंबर फक्त ऍड करायचे, म्हणजे वीस पंधरा आणि तो स्वतः एक, म्हणजे माझ्या मते इथं छत्तीस उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे, किती मुलं असतील? छत्तीस. ऑप्शन नंबर तुमचं उत्तर असलं पाहिजे किती? तीन. तीन उत्तर असलं पाहिजे, याला काउंट केलेलं नाही, चौतीस कसे येतील बरं? चला पुढचा प्रश्न घ्या, नेक्स्ट. व्हेरी गुड, चला पटपट पटपट सॉल्व्ह करूयात. अमोलकडे स्वातंत्र्य सैनिकाची सहा चित्रे टेबलावरती एकावर एक ठेवली आहेत, स्वातंत्र्य सैनिकांची. गांधी व नेहरूंच्या, बघा हा पण सेटिंग अरेंजमेंटचाच प्रकार आहे, आपण पझल फॉर्मॅटमध्ये बघतोय. हे व्हर्टिकल बॉक्स कसे अरेंज करतो आपण एकावर एक एकावर एक, त्या पद्धतीने आहे बघा. तर गांधी आणि नेहरूच्या चित्राच्या मध्ये एक चित्र आहे किंवा हॉरिझॉन्टल करा, ठीक आहे. बघा इथून सुरुवात करू शकता. गांधी, आपला प्रश्न काय विचारलाय, सर्वात वरून चौथे चित्र कोणते? तर सर्वात वरून म्हणजे या पद्धतीने मांडणी करायची आहे आपल्याला, ठीक आहे. बघा गांधी नेहरूंच्या, मराठीतच लिहूयात, गांधी गांधी आणि नेहरूंच्या चित्रामध्ये एक चित्र आहे, कोणतं आहे आपल्याला माहित नाही, जागा ठेवूयात. भगतसिंगांचे चित्र गोखल्यांच्या चित्राखाली आहे. आता जिथे भगतसिंगांचं चित्र आहे, ठीक आहे, त्यांच्या खाली गोखले आहेत, लक्षात ठेवायचं, गोखल्यांचं चित्र आहे. सुभाषचंद्र बोसांचे चित्र सर्वात वरती नाही, म्हणजे जे काही वर टॉपला असणार आहे ते सुभाषचंद्र बोसांचं नाही. नेहरूंचे चित्र गोखले आणि आझाद यांच्यामध्ये आहे. बघा आता नेहरूंचे चित्र गोखले म्हणजे आपण इथं म्हणू शकतो की गोखले आपण इथं घेऊ शकतो, इथं घेऊ शकतो समजा, अं, म्हणजे समजा मी आता गोखले जे आहेत ते इथं घेऊ शकते आणि इथं आझाद पण म्हणू शकते. बघा एक जागा कन्फर्म होईल, इथे मी आझाद घेऊ शकते किंवा गोखले पण म्हणू शकते की नेहरूंचं चित्र या दोघांच्या मध्ये आहे. अं, आता भगतसिंग आणि गोखले किती जागा झाल्या बघा, वन टू थ्री फोर आणि पाच आणि सहा चित्र आहेत ना अमोलकडे, किती सहा चित्र आहेत, ठीक आहे. अं, भगतसिंगांचे चित्र गोखल्यांच्या चित्रांच्या खाली आहे, म्हणजे इथं आले भगतसिंग, म्हणजे याचा अर्थ काय झाला, जर भगतसिंग इथं आहेत तर इथून आझाद कॅन्सल होतील, आझाद आणि इथे गोखले आपण कॅन्सल करू, म्हणजे आझाद इथं आले, इथे झाले one two three four five, पाच झाले, एक जण राहिलाय. कोण आहे? एक, एक चित्र कोणाचं राहिलंय इथे, तर वरती सुभाषचंद्र बोसांचे चित्र सर्वात वरती नाही, म्हणजे सुभाषचंद्र बोस जे आहेत ते खाली येतील.
झाली यांची सिटिंग अरेंजमेंट. आपल्याला विचारले सर्वात वरून चौथे चित्र, तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, तर सर्वात वरून चौथं चित्र जे आहे ते कोणाचं आहे? गोखल्यांचं आहे. म्हणजे माझं उत्तर यापैकी नाही. Option number four is the answer. कसं काय नाही, व्यवस्थित करा, व्यवस्थित करा, तुम्हाला कळेल. वरतून जर बघितलं तर गोखले येतात या साईडला. गोखले बघा, गोखल्यांच्या खाली भगतसिंग दाखवायचं असेल तर तुम्ही जर इथं गोखले घेतलं असतं तर त्या ठिकाणी तुम्हाला खाली नेहरू येतात, त्याच्यामुळे तिथे न घेता आपण गोखले इथे घेतलेलं आहे. मग त्याच्या खाली भगतसिंग दाखवता येतात आणि सुभाषचंद्र बोस सगळ्यात वर नाही येत, म्हणजे ते खाली आहेत. झालं सॉल्व. म्हणजे याचं उत्तर काय आहे? यापैकी नाही हे उत्तर असलं पाहिजे. क्लिअर आहे का? समजलंय? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. नेक्स्ट. ओके, बघा हेच क्वेश्चन्स आपल्याला फ्युचरमध्ये विचारले तर सॉल्व्ह करता आले पाहिजेत आणि याच्यामध्ये काही गोष्टी असतात, ट्रिक असतात. जर डाव्या टोकाकडून उजव्या टोकाकडून एखादी कन्फर्म व्यक्ती सांगितली असेल तर ती मांडू शकतो आपण. बाकीच्या जर नसतील असतील दिल्या नसतील तर तुम्ही एक इन बिटवीन किती आहेत तिथून मांडणी करायला सुरुवात करू शकता. पुढचा प्रश्न, एका बागेमध्ये झाडांच्या दोन हजार अकराला विचारलाय जितक्या रांगा आहेत, आता दोन हजार मागच्या तेवीसच्या एक्झाम मध्ये पण बरेच क्वेश्चन्स यातलेच विचारलेले आहेत, फक्त नंबर्स वेगळे. तितकीच झाडे प्रत्येक रांगेत आहेत, तर झाडांची संख्या नऊशे असल्यास प्रत्येक रांगेत किती झाडे असतील? किती असतील? Very good. Direct काय करायचं, याचं वर्गमूळ घ्यायचं. वर्गमूळ किती आहे? तीस. Option number four is the answer. म्हणजे त्या बागेमध्ये झाडांच्या जितक्या रांगा आहेत आपल्याला माहिती आहेत का? नाही. दहा मिनिट संपव, पाच मिनिट होईल ना? दहा मिनिट. ओके, चला पटकन बघा, आपल्याला फक्त दहा मिनिट आहेत. सॉरी आजच्यासाठी, उद्या आपण वाटलं तर इथून पुढचे क्वेश्चन्स कंटिन्यू करूयात. पटकन सॉल्व्ह करा. चला दहा मिनिटामध्ये जितके होतील तेवढे फटाफट उरकूयात आपण. सहा मिनिटच आहेत, मे बी नऊ मिनिट. ओके ठीक आहे. जेवढ्या आपल्या रांगा माहित आहेत का? नाही. एक्स रांगा म्हणू, मल्टिप्लाय बाय तितकीच झाडे म्हणजे एक्स झाडे. एक बघा एक्स इंटू एक्स आणि किती आहे टोटल प्रत्येक रांगेमध्ये झाडांच्या संख्या किती आहे? नऊशे आहे टोटल. ठीक आहे, X into X X square is equal to nine hundred असं करायचं असतं हे सॉल्व. सो एक्स इथे स्क्वेअर इकडे गेला, याच्यावर जाऊन बसेल तो, म्हणजे एक्स is equal to इथे किती नऊशेचा वर्गमूळ तीस आहे. मग आपल्याला किती रांगेत किती झाडं आहेत, तर ही एवढी रांगेत झाडे आहेत. क्लिअर? चला पुढे जाऊयात नेक्स्ट. चला सॉल्व करा फटाफट फटाफट फटाफट, स्पीड आपलं गेन गेन करा. सॉरी आजच्यासाठी, सो सॉरी. ठीक आहे, आज एक तर सेशन टेक्निकल इश्यू आहे, त्याच्यात लेट मी तुमच्यासाठी एक तास तरी घेईल, बघूयात आपण कधी पॉसिबल आहे ते, पण नक्की घेईल. एक एक दीड तास वाटलं तर, पण घेऊयात. जेव्हा तुमची एक्झाम असेल तेव्हा मी पक्का घ्यायचा प्रयत्न करेल. नाही झालं तरी पण बघा, मला असं वाटतं की जसं जमेल तसं मी तुमच्यासाठी घ्यायचा प्रयत्न करेल, फक्त टचमध्ये राहा. ओके, पुढे स्मिताचा क्रम वरून सहावा असून हर्षाचा क्रम खालून अठरावा आहे. म्हणजेच या रांगेमध्ये स्मिता जी आहे ती वरून कितव्या क्रमांकावरती आहे? सहाव्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, हर्ष जो आहे तो खालून कितवा आहे? तर तो अठरावा आहे. हे मांडायची पण गरज नाही, ज्यांचा खूप क्लिअर कॉन्सेप्ट आहे ते डायरेक्ट करून घेतील. तर मंगेशचा क्रम स्मिताच्या खाली चौदावा आहे, म्हणजे मंगेश बघा स्मिताच्या खाली इथून तो चौदावा आहे मंगेश. ओके, आणि तोच हर्षच्या वर पंधरावा आहे, म्हणजे हर्षच्या वर इकडे पंधरावा आहे तो. तुम्ही ऍड काय करणार याच्यामध्ये, हे दोन नंबर लक्षात ठेवा. बघा हे दोन नंबर, पहिल्यांदा यांचा ऍज it is number घ्या की सहा अधिक हर्ष, आपल्या रांगेतील एकूण व्यक्ती काढायचे आहेत, विद्यार्थी काढायचे आहेत. अठरा हा झाला स्मिताचा वरून, हर्षचा खालून, म्हणजे इथून एवढे झाले. आता मधले कोण लोक आहेत ते मोजा. मधले सहाच्या खाली पंधरा, सॉरी सहाच्या खाली चौदा, चौदा म्हणजे तुम्ही ऍज it is जर एक आकडा चौदा घेतला असेल तर दुसऱ्यामधून एक कमी करायचा, तर हा पंधरावा आहे तर तिथे पण चौदा करा. ठीक आहे, असं करायचंय. चौदा दुने अठ्ठावीस असंच येणार ना, मोजा. तर चौदा दुने अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सहा चौतीस, आणि ते चौतीस आणि अठरा जर आपण केले तर ते बारा एक पाच येतील, fifty two. Option number two, बावन्न तुमचं उत्तर असलं पाहिजे. राईट आहे, very good. Yes Priyanka, Satish option number four नाही टू आहे. अश्विनी, संध्या, बलिराम, येस राईट. चला पुढे, येस सॉरी, चला पुढे. आता याचा वयवरीचा क्वेश्चन आहे, पटकन बघा आणि सांगा काय उत्तर येईल. रमेशचे वय तेरा वर्ष आहे, अशोक रमेशपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे. आणखी सात वर्षांनी दोघांच्या वयामध्ये किती वर्षाचा फरक असणार आहे, किती वर्षाचा असेल बरं? रमेशचं वय जर रमेश आणि कोण अशोक, जर रमेशचं वय तेरा तेरा आहे आणि अशोक रमेशपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे, म्हणजे याचा तेरा प्लस पाच आपण करणार अशोकच्या वयामध्ये, बरोबर? म्हणजे त्याचं वय किती मिळणार तुम्हाला, अठरा. यामध्ये पाच प्लस केले तर तुम्हाला याचं वय अठरा मिळणार आहे. आणखी सात वर्षांनी म्हणजे किती, याच्यामध्ये तेरा मध्ये सात प्लस करा, अठरा मध्ये सात प्लस करा, जी काही बेरीज असेल त्यांचा मग बेरजेमधून फरक काढा. अठरा आणि सात पंचवीस, इथे तेरा आणि सात किती झाले वीस, दोघांमध्ये कितीचा फरक आहे, पाच वर्षाचा आहे. Option number two is the answer. Quick, चला पुढे नेक्स्ट. आता त्यात अवघड काही नाहीये, साधा सोपा प्रश्न होता ज्याच्यामध्ये तुम्हाला काही लॉजिकल इक्वेशन पण बनवायची गरज नाही. पुढचा प्रश्न, चला पाच मिनिट पाच मिनिट आहेत आपल्याकडे, पटकन उरका. रोहन हा दीपकपेक्षा सात वर्षांनी मोठा आहे. पाच वर्षापूर्वी दीपकचं वय तेवीस वर्ष होते, तर आणखी चार वर्षांनी रोहन आणि दीपक यांच्यात वयात किती अंतर असेल? क्विक करा, सांगा फटाफट काय उत्तर येईल. चला सेशन संपवायची वेळ झालेली आहे.
रोहन आणि दीपक पटापट. रोहन हा दीपकपेक्षा सात वर्षांनी मोठा आहे, म्हणजे दीपक जर एक्स असेल तर रोहन किती असणार आहे? एक्स प्लस सात असणार आहे. ठीक आहे. पाच वर्षापूर्वी दीपकचे वय तेवीस होते, जर दीपक तेवीस असेल तर तेवीस प्लस सात हा असणार आहे, जे काही वय असेल ते. म्हणजे हा याचं वय किती मिळते आपल्याला? सात. एक मिनिट हा, पाच वर्षापूर्वी आहे हे, पाच वर्षापूर्वीच आहे, लक्षात ठेवा. एक्स प्लस सात म्हणजे आज घ्यायचं असेल सो इथे किती, याचं वय तेवीस, तेवीस प्लस पाच करा आणि इथं तेवीस आणि सात किती होतात ते घ्या, तीस आणि हे पाच बत्तीस, थांबा, चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, याचा अठ्ठावीस प्लस पाच करणार ना आपण, अठ्ठावीस प्लस पाच, सो अठ्ठावीस आणि हे बत्तीस झाले, म्हणजे हे याचं आजचं वय आहे बघा, हे आज आहे आणि हा तेवीस आणि प्लस अठ्ठावीस झाले. सो इथपर्यंत आलो आपण. यांच्या वयामध्ये किती सांगितलंय दीपक यांच्या वयात चार वर्षांनी सांगितलंय, म्हणजे प्लस चार केलं पाहिजे, राईट. अठ्ठावीस आणि एकवीस हे त्यांचं कधीचं वय आहे बघा, घाई गडबड झाली. रोहन आणि दीपक सात वर्षांनी मोठा आहे, हा सातने मोठा आहे. पाच वर्षापूर्वी दीपकचे वय तेवीस होते, सो तेवीस हे आजचं वय झालं, ठीक आहे, तेवीस आणि हा तेवीस प्लस पाच, तेवीस प्लस सात तेवीस, अठ्ठावीस, ठीक आहे, अठ्ठावीस तर इथंच होतंय त्याचं वय, आजमध्ये हे अठ्ठावीस झालं, ठीक आहे, आणि हा तेवीस प्लस आठ, क्लिअर आहे ना, अठ्ठावीस, अठ्ठावीस प्लस चार बत्तीस आणि हा किती एकवीस होतो ना मग. अं, काय उत्तर आलंय तुमचं? पस्तीस येत आहे, राईट. माझ्या माइंडमध्ये एकच चाललंय की मला लवकर संपवायचं सेशन. रोहन दीपक सात वर्षांनी मोठा आहे, हा सात वर्षांनी रोहन मोठा आहे. पाच वर्षापूर्वी दीपकचं वय किती होतं? तेवीस होतं. पाच वर्षापूर्वी. आज घ्यायचं असेल सो या तेवीस मध्ये आपल्याला काय करावं लागेल, तेवीस प्लस पाच अठ्ठावीस झालं याचं आजचं वय, ठीक आहे, आणि याचं किती झालं इथं सात वर्षांनी मोठा, सो तेवीस प्लस सात करणार तुम्ही, किती झाले सात आणि ते हे तीस झाले, सो इथे पस्तीस झाले याचं आजचं वय आणि याचं अठ्ठावीस झालं. चार वर्षांनी रोहन आणि दीपक चार वर्ष प्लस केले, इथे चार, सो इथे किती झाले एकोणचाळीस झाले आणि इथे किती झाले अठ्ठावीस आणि हे दोन बत्तीस झाले, बरोबर बत्तीस. तर या दोघांमध्ये बत्तीस आणि हे याच्यामध्ये कितीचा फरक दिसतो, बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस, मला सात वर्षाचा फरक मिळतोय. So option number four is the answer. कळालं? चला चार हे उत्तर आहे. हो मग घेतलं ना आपण, इथं घेतलं, म्हणजे या तेवीस मध्ये सात प्लस करून पस्तीस घेतले, याचं वय अठ्ठावीस आलं, ठीक आहे, याच्यात मी पाच प्लस केलेत ऑलरेडी, इथं याच्यामध्ये मी पाच प्लस केलेत, ठीक आहे.
समजलं ना? चला, आणि चार वर्षांनंतरचं विचारले ना त्यांच्या वयामधला फरक, सो चार वर्ष प्लस केले यांच्यामध्ये तर एकोणचाळीस आणि हा बत्तीस येईल, तर दोघांमध्ये सात वर्षाचा फरक आहे. सो माझं याचं उत्तर किती आलेलं आहे? ऑप्शन नंबर चार आलेलं आहे. चला पुढचा प्रश्न, दोन मिनिट आहेत आपल्याकडे, चला पटकन उरका, चला फास्ट. अजयचे आजचे वय विजयच्या दुप्पट आहे, दोघांच्या आजच्या वयाची बेरीज बेचाळीस वर्ष असल्यास तीन वर्षानंतर विजयचे वय किती? आणि हा नाशिकला विचारलाय दोन हजार सतरा आणि पुन्हा ग्रामीण police आणि बँड्समनला एकाच वर्षामध्ये विचारलेला प्रश्न आहे. चला दोन मिनिट आहेत, फटाफट उरका. सॉरी आज घाई गडबड चाललेली आहे, पण इथून पुढे अर्ध्या तासाचं सेशन असेलच आपलं, मे बी आता जास्त काही सांगू शकत नाहीये. घ्या बघा, अजयचे आजचे वय विजयच्या दुप्पट आहे, अजय आणि विजय, ठीक आहे, कॉमन नेम. हो राईट अनु, हा कितीही वर्ष झालं तरी त्यांचा फरक जो आहे तो सारखाच असणार आहे, हे करेक्ट आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही तरी आजचं जरी काढलं असतं तर आजच्यामध्ये जो फरक आहे तो चार वर्षानंतर पण सारखाच फरक आला असता, हे करेक्ट आहे. ठीक आहे, लॉजिकली ते बरोबर आहे. याचं उत्तर द्या ऑप्शन, ओके व्हेरी गुड. बघा अजयचे आजचे वय विजयच्या दुप्पट आहे, म्हणजे विजयचा एक्स असेल तर याचा टू एक्स असेल, मग दोघांच्या आजच्या वयाची बेरीज सांगितली किती आहे, फॉर्टी टू आहे. फॉर्टी टू म्हणजे टू एक्स प्लस एक्स किती झाले, तीन एक्स झाले, तीन एक्स फॉर्टी टू, फॉर्टी टू ला डिवाइड करताल तीनने म्हणजे तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू मिळेल, म्हणजे विजयचं वय मिळेल या ठिकाणी. सो तीन एके तीन आणि तीन चौक बारा, सो विजयचं वय किती आहे, चौदा आहे, आणि याचं किती असणार आहे, चौदा दुने अठ्ठावीस असणार आहे, बरोबर ना, अठ्ठावीस. पण आपल्याला विचारलंय कोणाचं, तीन वर्षानंतरचे विजयचे वय, सो चौदा प्लस तीन किती झाले, सतरा. सो सतरा हे तुमचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, राईट. चला ओके, तर सेशन आपण एंड करतोय, भेटूयात आपण नेक्स्ट सेशनमध्ये. आतासाठी सर्वांना बाय. बॅचेस जॉईन करायचे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही या ठिकाणी, आणि घाई गडबडीमध्ये नक्कीच एक्झाममध्ये तुम्ही असं करणार नाहीये, कारण बऱ्याच ठिकाणी जे येणारे प्रश्नांची उत्तरं आहेत ती पण सिली मिस्टेकने आपल्या चुकतात. ठीक आहे, तर बघा हे नऊशे नव्याण्णवची बॅच परचेस करायची असेल तर इथं ॲड्रेस दिलेला आहे, यूट्यूब चॅनल आहे आपला हा, याला सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी चॅनलला इथे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी सेशन असेल ते तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, सेशन कसं होतं कमेंट सेक्शनमध्ये सांगा, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. चला तर आतासाठी सर्वांना बाय, thank you.